हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, अश्विनी दत्ता ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा असा पावसाचं वातावरण झालं आहे. तर हे आहे बघा माझा भाऊ, त्याचं नाव आहे अशोक.
हाय.
इकडे आहेत पतिदेव, इकडे आहेत आमचे छोटेसे
दिसत नाही ती.
पोऱ्या देव, पोऱ्या देव.
पिस्तुले. दिसत नाहीत का? दिसतोय की, दिसतोय की. हे आहे आमचा शिवांश.
पांढरा शेपट.
तर पावसाचं असं खूप मस्त भारी वातावरण झाले. तुमच्या तिकडे झालंय का सांगा. तर म्हणलं जरा आता पावसाचं वातावरण झाले तर काहीतरी मस्त बनवावं. तर म्हणती जरा भजी बिजी गरम काहीतरी बनवू. तर आता तुम्ही बघू शकताय, ते खिडकीतनं दिसतंय किती मस्त असं
ये ये कालवा लावला इकडं ये. हा.
हॅलो गाई, नादी लागू नका.
वातावरण झालेलं आहे. तर खूप भारी वातावरण झालंय बाहेर. तर इकडे बघा थोडा थोडा पाऊस चालू झालाय, जास्त नाहीये, थोडासा चालू आहे. ही बाहेर पण जाऊ शकते बघा. भिजाय मला खूप आवडतं पावसात, पण काय करायचं, आजारी पडलं म्हणजे दवाखान्यात सुद्धा जाऊ वाटत नाही, काय नाही. तर बघा आत्ताशी कुठं घरातलं काम झालं होतं. हे आमच्या घरात सगळ्या खूप राडा झाला होता. तर म्हणलं कपाट वगैरे दोन रूम हे सगळे आम्ही आवरून घेतल्यात आणि आत्ताशी बसलो होतो. तर मग आता असं थंड असं
अश्विनी अश्विनी कॉफी.
त्या दीदीला नाही दाखविलं.
वातावरण झालंय. तर म्हणलं आता काहीतरी गरमागरम पकोडे बनवूयात, भजी वगैरे. तर मग ते बनवती. तर इकडे बघा
किती हानीत आहे.
हे आहे छोटा पिस्तूल. तर ह्याला आज आईंनी टिकली लावली आहे बघा. तर कसा दिसतोय टिकलीमध्ये कमेंटमध्ये सांगा नक्की. तर बघा हे क्यूट असा शिवांश, ते आता शिवांशी झालेला आहे टिकली लावून. त्याला आईंनी टिकली लावली, जेव्हा आई त्यांना टिकली लावत होत्या तेव्हा.
हाय.
तर खूप मस्तीच करायला लागलाय. पुढच्या महिन्यात त्याला वर्ष होतंय बघा 30 तारखेला. तर आत्तापासूनच त्याची मस्ती खूप चालू होते. इकडं पळ तिकडं पळ, आणि कुणी त्याला जास्त बोलायला लागली की जोरात ओरडतो.
ए, गप, गप,
तर हे बघा कसा करतोय. तसं नाही करायचं, इकडं बघून बोल. हे बघा जे काय वस्तू देईल त्याला ते हातातच घालायला, तोंडातच घालायला लागते.
गप.
आणि हातातनं ती वस्तू घेतली की ते ओरडाय चालू करतो. पण आता सध्या मी व्हिडिओ काढते त्यामुळे ते तिकडच बघतोय. तिकडे बघा कसा ओरडतो ते. त्याला टिकली लावली तर ते टिकलीमध्ये कसं दिसतंय नक्की सांगा.
हाय.
तर असा छान असं वातावरण झालंय बाहेर. तुमच्या तिकडे पाऊस येतोय का हे सांगा मला नक्की. तर वारं हे खूप असं मस्त सुटलेलं आहे बघा बाहेर. किती छान छान झालं इकडं इकडं,
मोबाईल भिजवशील बाहेर, नको या करू.
भारीच वाटतंय.
आमच्या.